नमस्कार, हरी हरी ओम. सर्वश्रेष्ठ गुरूंना माझे वंदन. माझे नाव मंगल यादव, राहणार हडपसर, पुणे. मी एक रिटायर शिक्षिका आहे. सर्वप्रथम मी ब्रह्मविद्या माऊलीचे आभार मानते व तिला धन्यवाद देते, कारण ती माझ्यापर्यंत येऊन पोहोचली. मला या ब्रह्मविद्येमध्ये सामील होण्यासाठी सौ छाया शेडगे, राहणार चिंचवड यांनी लिंक पाठवली. खरं त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. तसं पाहायला गेलं तर ब्रह्मविद्येबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. मी त्यांना फोन करून जेव्हा विचारलं की ब्रह्मविद्या म्हणजे नेमकं काय असते, तर त्या म्हणाल्या की तुम्ही एकदा जॉईन होऊन पहा, म्हणजे तुम्हाला सर्व समजेल. आणि मग मी 15व्या वर्गाला जॉईन झाले. मला याचा असा फायदा झाला की माझा BP आणि शुगर कंट्रोलमध्ये आली. माझा BP नेहमी 160च्या वर असायचा, आता तो 130वर आला आहे. शुगर पण चेक केली, शुगर पण कमी झालेली आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी चिडचिड कमी झाली, असे घरातले सर्वजण म्हणत आहेत. कारण मला घरामध्ये स्वच्छता, टापटीपणा, नीटनेटकेपणा फार आवडतो आणि जर तो नसेल तर माझी खूप चिडचिड होते. आता घरातली इकडची वस्तू इकडे पडली किंवा चुकून एका ठिकाणची दुसऱ्या ठिकाणी जर वस्तू गेली तर मला खूप राग येतो. पण आता राग येत नाही, कारण सरांनी सांगितले द्यायला शिका आणि सोडून द्यायला शिका. त्यामुळे मी आता ते सोडून द्यायला शिकले. दुसरी गोष्ट म्हणजे सरांची शिकवण्याची पद्धत खूप चांगली, समजावून सांगतात. वर्गातल्या साधकांनी जरी एक प्रश्न 10 वेळा जरी विचारला तरी सर न चिडता, न रागवता, न कंटाळता त्याचं अगदी व्यवस्थित उदाहरणं देऊन त्याचं स्पष्टीकरण करतात. हे खरं खूप माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण मी पण एक शिक्षिका होते. मला तर 2 वेळा जरी एखाद्या मुलाने प्रश्न विचारला तरी मला खूप राग यायचा, पण सरांना कधीच राग आला नाही. ते अगदी हसतमुखाने सगळ्या प्रश्नांची उत्तरं ते सॉल्व करतात. तसेच सरांचं एक वाक्य मला नेहमीसारखे आठवतं, ते म्हणजे करा रे बाबांनो करा. हे वाक्य आठवलं की मला लगेच ते सरांची आठवण होते. आणि जेव्हा जेव्हा मला सकाळी 4-4:30ला जाग येते तेव्हा मला सरांचे हे वाक्य आठवते आणि मी लगेच उठते आणि त्या श्वसन प्रकाराची ऑडिओ क्लिप लावते आणि मी श्वसन प्रकार करायला सुरुवात करते. आणि श्वसन प्रकार केल्यामुळे माझा पूर्ण दिवस आनंदात जातो. दुसरी गोष्ट म्हणजे वर्गाच्या सुरुवातीला जे सुजाताताई व ज्योतिताई ज्या सूक्ष्म व्यायाम घेतात त्याचाही मला फायदा झाला. त्यांचेही मी आभार मानते. पार्टेताईंचा प्राणायाम, गोडसे सरांचा आकुंचन व्यायाम, योगिताताईंची शिकवण्याची कला खूप मला आवडली. त्याचबरोबर डॉक्टर मीनाक्षीताईंनी वेळोवेळी साधकांना आजारावर सांगितलेले उपचार उपयोगात पडले. अशा प्रकारे ब्रह्मविद्येमुळे मला खूप काही शिकायला मिळाले. मला ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या गोष्टीचं ज्ञान मिळालं. ब्रह्मविद्या ही विचारांची व श्वासाची साधना आहे हे मला समजलं. तुम्ही जसे विचार करता तसे तुम्ही होता या वाक्यामुळे माझ्या मनात नेहमी चांगले व सकारात्मक विचार यायला लागले. तसेच भलकरची साधना केल्यामुळे घरातील वातावरण आनंदित झाले. खरं तर माझ्यामध्ये झालेला बदल आहे. तर ब्रह्मविद्येमुळे खरंच माझ्यामध्ये खूप बदल झाला आणि मी शेवटी असे म्हणेन की श्री सिनलकर सरांना गुरु मानुनी, आरोग्याचा मंत्र जपुनी, सोडून द्यायला शिका हे तंत्र जाणूनी, करा रे बाबांनो करा असे घोषवाक्य मनी ठसूनी बदल घडवला ब्रह्मविद्या माऊलीनी, ब्रह्मविद्या माऊलीनी. त्याच ब्रह्मविद्या माऊलीला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.